शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर उद्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2 योजनेचे पैसे तर थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तर त्यामध्ये नमो शेतकरी योजना आणि अतिवृष्टी भरपाई आज रात्री मोठी घोषणा झालेली आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून जे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि अतिवृष्टी भरपाई इथं जमा होणार आहे. तर आता उद्या सकाळी नमो शेतकरी सन्मान निधी योजना तर पुढील हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. त्यासोबतच अतिवृष्टी भरपाई जे की एवढी रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तुमच्या जिल्ह्यांसाठी किती मिळणार आहे व कोणत्या जिल्ह्यात वाटप इथं सुरू होणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जे की उद्याला सर्व शेतकरी बांधवांच्या सकाळपासूनच जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे अतिवृष्टी भरपाई शेती नुकसान भरपाईच्याबद्दल 13 ते 35 हजारापर्यंत भरपाई इथं तुम्हाला मिळणार आहे. काही जिल्ह्यांना आजपर्यंत उर्वरित जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर उद्या 48 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचे जे काही पैसे आहेत ते जमा केले जाणार आहे. तर आता भरपूर जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व भरपाई वाटप इथं सुरू झालेले आहे. त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजना उद्या पुण्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये इथं जमा होणार आहे. अतिवृष्टी भरपाई 10 ते 35 हजार रुपये पुण्यामध्ये उद्या वाटप होणार आहे. त्यानंतर इथं सोलापूरमध्ये नमो शेतकरीचे 2000 रुपये उद्याला शेतकऱ्यांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. त्यानंतर इथं अतिवृष्टी भरपाई 10 ते 30 हजार रुपयापर्यंत जे की सोलापूरमध्ये मिळणार आहे, जे की वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. उस्मानाबादमध्ये नमो शेतकरीचे 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्या पाठोपाठच यामध्ये उस्मानाबादमध्ये 12 ते 35 हजार रुपये भरपाईसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लातूरमध्ये नमो शेतकरीचे 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अतिवृष्टी भरपाई 10 ते 32 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की उद्यापासून खात्यात जमा होईल. बीडमध्ये नमो शेतकरीचे 2000 रुपये इथं जमा झालेले आहे. अतिवृष्टी भरपाई 10 ते 35 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये 10 ते 25 हजार रुपये उद्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. त्यानंतर जालना 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर त्यामध्ये अतिवृष्टी भरपाई 12 ते 30 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. हिंगोलीमध्ये 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही लगेच चेक करा की नमो शेतकरीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही. तर हिंगोलीमध्ये जे की इथं 10 ते 35 हजार रुपये उद्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता नांदेडमध्ये 2000 रुपये नमो शेतकरीचे जमा होण्यास सुरुवात. त्याचप्रमाणे अतिवृष्टी भरपाई 12 ते 30 हजार रुपये. तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक बाधित क्षेत्र झालेले आहेत तर त्या जिल्ह्यांसाठी जास्ती निधी इथं आलेला आहे.
त्यानंतर येते आपलं परभणी. परभणीमध्ये 2000 रुपये नमो शेतकरीचे जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये 10 ते 28,000 रुपये उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यवतमाळमध्ये 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये 10 ते 28,000 रुपये इथं उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे, जे की यवतमाळमध्ये आता वाटप देखील सुरू. तर काही जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेलं आहे, तर इथं चेक करून घ्यायचं आहे. अकोल्यामध्ये 2000 रुपये नमो शेतकरीच्या खात्यामध्ये जमा आणि 10 ते 28,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये आता पुणे, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर येते आपलं जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, यवतमाळ, वाशिम आणि अकोला हे जिल्हे बघितलेले आहे. तर आता ज्या जिल्ह्यांमधील पंचनामे इथं पूर्ण झालेले आहे जे की अतिवृष्टी भरपाईचे, तर त्या जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर येते आपलं अमरावती. अमरावतीमध्ये येते 2000 रुपये PM किसानच्या हप्त्यापाठोपाठच नमो शेतकरीचा हप्तासुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, जे की PM किसानचे पात्र शेतकरी आहेत ते नमो शेतकरीचा हप्ता इथं जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये 12 ते 35,000 रुपये अमरावतीमध्ये उद्यापासून जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे. 15 नंबरला येते आपलं बुलढाणा. बुलढाणामध्ये नमो शेतकरीचा 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये 10 ते 30,000 रुपये जे की उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर जळगाव नमो शेतकरीचे 2000 रुपये इथं जमा झालेले आहे. त्यानंतर धुळेचे सुद्धा 2000 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर आता जे आपलं नमो शेतकरीची जे काही भरपाईची रक्कम आहे ती इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये 10 ते 32,000 रुपये जळगावमध्ये आणि धुळेमध्ये 12 ते 30,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर जे ते आपलं नंदुरबारमध्ये आपलं 2000 रुपये नमो शेतकरीचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. तर नंदुरबारमध्ये 10 ते 25,000 रुपये भरपाई इथं जमा होण्यास सुरुवात, अतिवृष्टी भरपाई. नाशिकमध्ये 2000 रुपये नमो शेतकरीच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर 10 ते 35,000 रुपये अतिवृष्टी भरपाई जे की नाशिकमध्ये मिळणार आहे. अहमदनगरमध्ये 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर या जिल्ह्यांमध्ये 10 ते 30,000 रुपये उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. रायगडमध्ये 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर 10 ते 25,000 रुपये इथं शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. रत्नागिरीमध्ये 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात. त्यामध्ये 10 ते 22,000 रुपये उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. सिंधुदुर्गमध्ये 2000 रुपये, तर यामध्ये 10 ते 20,000 रुपये उद्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. कोल्हापूरमध्ये नमो शेतकरीचे 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. 10 ते 28,000 रुपये उद्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. साताऱ्यामध्ये 2000 रुपये नमो शेतकरीचे जमा झालेले आहे. नमो शेतकरीचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. 10 ते 30,000 रुपये. सांगलीमध्ये 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर 10 ते 32,000 रुपये उद्यापासून जमा होणार आहे. सांगलीमध्ये जे काही उद्यापासून जमा होईल. ठाणेमध्ये 2000 रुपये नमो शेतकरीचे जमा होण्यास सुरुवात, तर 10 ते 25,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. पालघरमध्ये इथे नमो शेतकरीचे 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात, तर यामध्ये 10 ते 22,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. मुंबईमध्ये उपनगरमध्ये इथं लागू नाही आहे, काही माहिती यायची राहिलेली आहे. तर हिंगोलीमध्ये, त्यानंतर इथे आपलं नागपूरमध्ये 2000 रुपये नमो शेतकऱ्याचे जमा होण्यास सुरुवात, तर त्या जिल्ह्यांमध्ये 12 ते 30,000 रुपये उद्यापासून जमा होईल. भंडारामध्ये नमो शेतकरीचे जमा झालेले आहे, गोंदियामध्ये सुद्धा झालेले आहे, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये सुद्धा नमोचे सर्व जिल्ह्यात जमा झालेले आहे. नागपूरमध्ये 12 ते 30,000 रुपये भरपाई उद्यापासून जमा. भंडारामध्ये 10 ते 25,000 रुपये भरपाई उद्यापासून जमा. गडचिरोलीमध्ये 10 ते 35,000 रुपये, चंद्रपूरमध्ये 12 ते 35,000 रुपये, गोंदियामध्ये 10 ते 28,000 रुपये, भंडारामध्ये 10 ते 25,000 रुपये उद्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. तर आता खात्यामध्ये जमा झाले नसेल तर काय करायचे आहे? सर्वप्रथम तुम्हाला PM Kisan KYC mobile number हे एकत्र तपासून घ्यायचं आहे की तुम्ही तुमचा स्टेटस चेक करून घ्या की तुमचं PM किसानच्या लिस्टमध्ये नाव आहे की नाही. त्यानंतर बँक अकाउंट आधारला लिंक आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. DBT link करून घ्या. तलाठीकडे तुम्ही तुमचा पंचनामे झाले की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर ऑनलाईन स्टेटस तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. नमो शेतकरी जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात, तर उद्या सकाळी 8 ते दुपारी 3च्या दरम्यान सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं पैसे जमा केले जातील. पेमेंट आधीपूर्व अधिकपर्यंत पूर्ण होईल. तर उद्या सकाळपासून 48 तासाच्या आत 34 जिल्ह्यांमध्ये NFTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात थेट पैसे तर पाठवले जाणार आहे. तर आता तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.